नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी 5 मधून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठी 5च्या घरामधून निक्की पडली बाहेर. तर त्या दरम्यान निक्की अरबाजला मिठी मारत ढसाढसा रडू लागली. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, बिग बॉस मराठी 5चा एक नवीन प्रोमो शेअर करण्यात आलेला आहे. या नवीन प्रोमोमध्ये नॉमिनेट झालेल्या 5 सदस्यांना बिग बॉस बोलवतात आणि त्यांच्या पुढे ठेवलेल्या सुटकेसमध्ये त्यांच्या निकालाचे लिहिलेले एक कार्ड ठेवलेले असते. यात सूरज, जान्हवी व वर्षा यांच्या सुटकेसामध्ये सेफ असलेले कार्ड असते. त्यामुळे आता निक्की व अरबाज यांच्यात मोठी लढत पाहायला मिळणार आहे. या प्रोमोमधून बिग बॉस असं म्हणतात की प्रेक्षकांच्या मतानुसार निक्की व अरबाज तुम्ही डेंजर झोनमध्ये आहात. यापुढे बिग बॉस या आठवड्यात घराबाहेर जाणाऱ्या सदस्याचं नाव आहे असं म्हणतात आणि निक्की अरबाजला मिठी मारून रडू लागते. त्यामुळे आता निक्की व अरबाज यांच्यापैकी कोण घराबाहेर जाणार हे आजच्या भागात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.